ना आम आता आम्हाला येऊन दहा हे म्हणले का आता हे मोठा माणूस आहे त्यांचं हे मतदानात काय होईल आम्हाला दादू दे ते काही करू शकते म्हणजे जसं इलेक्शन लढलं तसं आम्हाला टेन्शनच पर जे कोणते कोण म्हणले का ते आता मतदानाच्या तिथं पण काही करू शकते पॅटर म्हणजे काही करू लागते म्हणजे असं आणि आम्हाला टेन्शन जसं हो इलेक्शन सुरू झालं तसं सारखं टेन्शनच आपलं एवढं मोठं बनला आता आपला बारीक पैलवान राहिला मोठा पुढचा तर एवढं जोड आहे आपल्याला आम्हाला सगळ्याला टेन्शन होतं ना दो संग कस मग शरद पवार साहेब आहेत आपल्या मुलाला एवढी साथ दिली आणि पहिल्यापासून मानते ते पवार साहेब सारखं आता आपली की दोन तीन वारं त्यांची सभा झाली त्यांच्या आपल्या मुलाकडे त्यांनी एवढी साथ दिली आपल्याला देणे तेच आपण त्यांचं म्हणजे आहे आपल्या एवढे मोठ्या माणसाने आपल्याला आपल्याला एवढं सह घरे केले आख्या सात तालुक्याने सात तालुक्याचे कामच करायचे आणि त्यांची सेवाच करायची त्यांच्या दुःखात सुखात आपलं काय म्हणजे आणि आपला माणूस करणार पण आहे आपला माझा मुलगा आहे ना करणार पण आहे तुम्हाला सांगू परत माहिती वाटलं दोन दोन तीन तीन लाखाच्या पूजा मारल्यात कशा माणसाला कुठे याचा अपघात हवा हे कुठं गाडी खाल्लात तुम्हाला कसं झोप नसेल तर काय आमचा एक मुलगा ते आला म्हणलं काय असे पूजा मारल्या नाही नाही काय कुठं म्हणलं मरत नसेल मला तू टेन्शन नाही घ्यायचं दोन दोन तीन तीन लाखाच्या पूजा मारल्यास याचा अपघात हवा हे कुठं गाडी खाली जावा तर मला मला माहित पड मुला सांगितलं असं चालूय आपलं म्हणून टेन्शन नाही घ्यायचं असे पूजा ला आकाच्या पोटच्या मांडल्या तिने माणसं भरतीत का तू असं टेन्शन नाही घ्यायचं म्हणजे एवढा एवढा तरस काय साधा तारस नाही मी एका परशाला गेले मा माझे फोटो काढले असे तुमसारखे मुलं तर मला आता आपल्या मुलासारखे काय म्हणजे आम्हाला संग फोटो काढायचे म्हणून म्हणजे आम्ही ही काढायची म्हणले पारण्या तालुक्याचे नंतर त्यांनी ठरवलं काहीतरी म्हणे आकाचा फोटो घेतला काहीतरी फोटो व्हायरल करणार ते पण माहीत पड म्हणजे असं नेहमीच त्रास असं म्हणजे माग पण होणार आणि पुढं होणार असं इलेक्शन केलं म्हणजे ग्रामपंच इलेक्शन सारखे तिने लढवले या म्हणजे त्याच्या दोन्ही गोष्टी आल्या दडपशाही बी आली आणि गुंडगिरी आली दडपायचं माणसाला दडप टाकायचं कधी आधी कुठं तो बोलला नाही एखाद बोलला तरी त्याला कुठेतरी आडवायचं त्याच्या त्याच्यावर कुठले तरी गुन्हे दाखल करायचे या पद्धतीने यांचं राजकारण झालं त्याला दास संपवायचा कसा हे आज विचारामध्ये मंडळी आहेत बघा आजही बी आता खासदार झालेत आता काय सगळं आता काय पुढचं काय करावं नाही समाजसेवा जी चालू आहे घेच राहणार काय आम्हाला काय मोठा बंगला बांधून द्यावा किंवा मोठी एकाने फुल मोठी गाडी द्यावं चांगली आईसमध्ये आई असं काही नाही त्यांनी फक्त समाजामध्ये समाजजवळ टिकवणं हे आम्हाला महत्वाचं आहे त्यामुळे आम्हाला बाकीचे काही हे नाही खासदार जरी झाला तरी आम्ही आहे त्याच पद्धतीने आजही तुम्ही जर आम्ही आज ग्रामपंचायतचा सदस्य जरी झाला तर त्याचा दारा मोठा बोर्ड असतो बंगला असतो त्याच्याकडे दोन एका नोकरचाकर असतात आता घरामध्ये स्वयंपाकाच्या बाया असतात आमच्याकडे तुम्हाला काही दिसणार नाही कारण बाई लावायची म्हणजे तिला पाच सहा हजार कोणी द्यायची पेन तर मुचकी आपल्याला म्हणजे आज सगळ्या गोष्टीचा विचार जर केला तर एवढ्या मोठ्या रथी मात्या रथीवरून लढून समाजाने जे प्रेम दिलं त्या प्रेमामुळे आम्ही आज इथपर्यंत आलो म्हणून ही खरी कृपा समाजाची एबीपी माझा उघडा डोळे बघा नीट